अखेर शनिवार रात्री रेल्वे मेगा ब्लॉक मिळाल्याने रमानगर आरओबी पुलावर लोखंडी भव्य गर्डर टाकण्याचे काम पूर्ण करण्यात आले. आता रमानगर आरओबी पुलाचे काम जवळपास अंतिम टप्प्यात आले असून लोखंडी गड्डरकरिता रेल्वे वाहतूक थांबवण्याकरिता कंत्राटदाराकडून वेळोवेळी रेल्वे ब्लॉक मागण्यात आला होता. त्याची पूर्वतयारी म्हणून 7 व 8 जून व नंतर 13 जूनला रात्री उशिरापर्यंत तयारी करण्यात आली होती. मात्र प्रतीक्षा करूनही रेल्वे ब्लॉक न मिळाल्याने अखेर ट्रायल घेऊन काम बंद करण्यात आले होते. ती प्रतीक्षा मात्र अखेर शनिवारी दिनांक 14 जूनच्या रात्री थांबली. रेल्वे मेगा ब्लॉक मिळाला आणि लोखंडी गड्डर मोठमोठ्या मशीनच्या सहाय्याने ठेवण्यात आले. रमानगर रेल्वे उड्डाण पुलाच्या कामाची सुरुवात कोरोना काळात सुरू झाल्याने खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांना जवळपास 8 वर्ष त्रास सहन करावा लागला. या उड्डाण पुलाचे काम अंतिम टप्प्यात असून फक्त रमानगर रेल्वे क्रॉसिंगवरील नवीन बनवण्यात येणाऱ्या उड्डाण पुलावर लोखंडी भव्य गड्डर टाकण्यासाठी कंत्राटदाराने अनेक वेळा रेल्वे विभागाला 3 ते 4 तासांचा मेगा ब्लॉक मिळवण्यासाठी मागणी केली होती, परंतु रेल्वे ब्लॉक मिळाला नव्हता. अखेर या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रेल्वे विभागाला विनंती केल्यानुसार अखेर शनिवारी 14 जून रोजी रात्री उशिरापर्यंत रेल्वे मेगा ब्लॉक मिळाला आणि उड्डाण पुलावर लोखंडी गड्डर चढवण्याचे काम करण्यात आले. यावेळी उड्डाण पुलावर लोखंडी गड्डर चढवण्याचे काम पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.